तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मालचे आणि हरभऱ्याची घुगरी बनवायची आहे. तर येथे चुलीवरती आज आम्ही मालचे आणि हरभऱ्याची घुगरी बनवणार आहोत. तर मित्रांनो, हे एकदम सोपी पद्धत आहे मालचे बनवायची. तर ते कसे बनवायचे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता थोडा वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर पहा मित्रांनो, हे घेतलेले आहेत आम्ही हरभरे. तर हे मित्रांनो भिजवून घेतलेले आहेत. तर हे रात्रीच आम्ही भिजत टाकले होते. तर हे आता भिजलेले आहेत आणि याच्यात आपल्याला घुगरी बनवायचे आहे. तर मस्तपैकी बटाटे टाकून आज घुगरी बनवायचे आहे आणि त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे. तर हा कांदा आपल्याला आधी बारीक करून घ्यायचा आहे. तर घुगरी बनवायला मित्रांनो कांदा आपल्याला वापरायचा आहे. तर पहा आता कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. तर यासाठी आम्ही दोन बटाटे घेतलेले आहेत. तर हे बटाटे सुद्धा आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचे आहेत. तर ही घुगरी आता आधी आपल्याला धुवून घ्यायचे पाण्याने स्वच्छ. तर त्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहोत आम्ही. तर आता बटाटे हे लगेच धुवून घेणार आहोत. तर आता बटाटे धुवून झालेले आहेत. तर आता हे ते चुलीवरती कढई ठेवलेले आहे. तर कढईमध्येच आज घुगरी बनवायची आहे आणि त्यामध्ये आता लगेच टाकायचा आहे कांदा. तर हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे थोडा वेळ. तर यामध्ये आता तेल टाकू. तर थोडंसं तेल टाकलेलं आहे यामध्ये कांदा तळण्यासाठी आणि आता थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता मसाले टाकायचे आहेत. तर त्यासाठी आम्ही आता मसाले काढणार आहोत. तर आपला कांदा आता तळून होत आलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला मसाले लागणार आहेत. तर हे घेतलेले आहे संडे मसाला काढून घ्यायचा आहे. तर एवढा घेतला आहे संडे मसाला. आणि आता लगेच घ्यायचा आहे कांदा लसूण मसाला आणि हा घेतलेला आहे खानदेशी मसाला. हे घेतलेले आहे हळद पावडर. तर यामध्ये आता घ्यायची आहे मिरची पावडर. मित्रांनो, आपल्याला जसं तिखट पाहिजे तशी मिरची पावडर घ्यायची आहे. तर एवढी आम्ही मिरची पावडर घेतलेली आहे. तर आता यामध्ये आम्ही टाकणार आहोत लसूण. तर हा लसूण आम्ही बारीक करून घेतला आहे खलबत्त्यामध्येच. तर कुटून घेतलेला लसूण त्यामध्ये आता टाकून थोडा वेळ तळून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आता लगेच टाकायचे आहे आले आणि लसूण यांची पेस्ट. तर ही पेस्ट आपल्याला बाजारामध्ये सहज भेटते. आणि आता हे थोडा वेळ आपल्याला तळून घ्यायचं आहे.
तर आता कांदा आणि लसूण तळून झालेला आहे. तर त्यामध्ये आता टाकायचे आहेत मसाले. तर हे सगळे मसाले आता तळून घ्यायचे आहेत थोडा वेळ. त्यामध्ये टाकायचे आता कढीपत्ता. तर सात ते आठ पाने कढीपत्त्याचे घेतलेले आहेत. तर आता टाकायचे आहे कोथिंबीर आणि त्यामध्ये टाकणार आहोत आता खोबरं. तर हे खोबरं आम्ही किसलेलं घेतलेलं आहे. आणि आता लगेच टाकायचे आहे त्यामध्ये शेंगदाणे. तर हे शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. तर यामध्ये आता टाकायचं आहे थोडंसं पाणी. तर शेंगदाणे, खोबरं आणि मसाले सगळे तळून झालेले आता. आणि त्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर आता यामध्ये टाकायचे घुगरी. तर मित्रांनो आमच्याकडे याला घुगरी म्हणतात. तर यामध्ये आता टाकलेले आहेत बटाटे आणि हरभरे. तर आता हे थोडा वेळ आपल्याला हलवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग त्यामध्ये टाकायचं आहे पाणी. आणि यामध्ये आता टाकायचं आहे मीठ. तर हे घेतलेलं आहे आम्ही बारीक मीठ. तर एवढं मीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आता टाकलेलं आहे मीठ. तर आता शिजायला टाकायचं आहे पाणी. तर मित्रांनो शिजण्यासाठी बरंच पाणी लागतं याला. तर आता हे शिजवून घ्यायचं आहे. पण आता थोडा वेळ झालेला आहे आणि आता उकळी आलेले आहे. तर अजून आपल्याला हे अर्धा ते पाऊण तासापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर पहा तरीसुद्धा खूप भारी आलेले आहे आता. आणि आता शिजवून घेऊ आपण. तर मित्रांनो आता आपली घुगरी शिजेपर्यंत आपल्याला आधी पीठ मळून घ्यायचं आहे. तर मालचे बनवण्यासाठी आपल्याला पीठ मळायचं आहे. तर हे घेतलेलं आहे गव्हाचे पीठ, गूळ घेतलेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहेत वेलची. तर आठ ते दहा वेलची घेतलेली आहेत आणि बडू शेपू पण आपल्याला लागणार आहे. तर हे घेतलेले आहे बडू शेपू. तर पहा एवढे वेलची आणि बडू शेपू घेतलेले आहे. तर आता आपल्याला बडू शेपू आणि वेलची ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. तर पहा एवढं आपल्याला साहित्य मालचे बनवायला लागणार आहे. तर आता लगेच पीठ मळून घेणार आहोत आम्ही वेलची आणि बडू शेपू बारीक करून झाल्यानंतर आपल्याला गूळ कापून घ्यायचा आहे. तर हा गूळ एकदम बारीक कापायचा आहे.
तर बारीक कापल्याने लवकर गूळ विरघळतो. तर असा बारीक कापायचा आहे आणि या पातेल्यामध्ये लगेच आता विरघळवून पण घेणार आहोत. बारीक कापून झाल्यानंतर कापून झालेलं आहे आणि यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे आणि घुगरी पण तयार झालेले आहे. तर पहा सगळं पाणी आटलेलं आहे आणि एकदम सुकी घुगरी आता तयार झालेली आहे. तर यामध्ये पाणी टाकून गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर जे पण मोठाले खडे असतात तर ते बारीक करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आता घुगरी तयार झालेली आहे. तर पहा एकदम सुकी घुगरी आता तयार झालेली आहे आणि आता उतरवून घेणार आहोत आम्ही. तर पहा खूप छान अशी घुगरी तयार झालेली आहे. आता एकच नंबर मित्रांनो घुगरी झालेली आहे. तर आता गूळ व्यवस्थित विरघळून झालेला आहे आणि आता चाळणीने आम्ही चाळून घेणार आहोत, कारण मित्रांनो की यामध्ये काही खडे असतात त्यामुळे आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. आणि आता लगेच पीठ मळायचं आहे. तर मोठ्या पातेल्यामध्ये आम्ही आता पीठ मळणार आहोत. तर गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे आता. तर पहा मित्रांनो ही घेतलेली आहे वेलची. तर ही वेलची आणि बडीशेप आम्ही मिक्सरमध्ये साखर टाकून दळून घेतलेली आहे, त्यामुळे कलर थोडा सफेद आलेला आहे. मित्रांनो बडीशेप आणि वेलची याने खूपच छान अशी टेस्ट येते मालच्याला. तर आपल्याला आता पीठ मळायचे आहे. मित्रांनो ही एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे मालचे बनवायची. तर आता हे पीठ मळून झाल्यानंतर लगेच आपल्याला मालचे बनवायचे आहेत. तर यामध्ये मित्रांनो आपण नंतर हे पाणी टाकू शकता. तर आम्ही थोडं पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला लागल तसं पीठ टाकायचं आहे. तर आता पीठ मळून झालेलं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे आता कलर. तर पहा यामध्ये आम्ही लालसर कलर घेतलेला आहे. तर एवढा कलर आम्ही यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे मालचेला सुद्धा चांगला लाल कलर येईल. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आता लगेच चुलीवरती कढई ठेवणार आहोत. तर मित्रांनो आज कढईमध्येच आम्ही मालचे बनवणार आहोत. तर ही मित्रांनो आम्ही लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि आपल्याला मालचे बनवण्यासाठी एकदम पसरट कढई घ्यायची आहे. तर पसरट कढईमध्ये मालचे सुद्धा खूप भारी बनवता येतात. आणि यामध्ये आता तेल टाकून घेऊ. तर तेल आता तापायला ठेवायचं आहे. तर यामध्ये एक लिटर तेल आम्ही टाकलेलं आहे आणि हे तेल आता तापवून घ्यायचं आहे आणि तापल्यानंतरच मग त्यामध्ये आपल्याला मालचे सोडायचे आहेत.
तर हा घेतलेला आहे जांभळीचा पाला. मित्रांनो, हे जांभळीचा पाला आम्ही मालच्यामध्ये टाकणार आहोत. तर हा जांभळीचा पाला वापरल्याने मालच्याला चांगलीच टेस्ट येते. तर एकदम चवदार मालचे होतात जांभळीचा पाला वापरल्याने. तर हा जांभळीचा पाला आम्ही त्याचे पानं काढून घेणार आहोत आणि आता ते धुवून घ्यायचे आहेत पाण्याने. तर हे पान आता हाताने असे एक एक तोडून घ्यायचे आहे आणि ते तोडून झाल्यानंतर मग धुवून घ्यायचे आहेत पाण्याने. तर आता पानं सगळे काढून झालेले आहेत आणि त्यामध्ये आता पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता जांभळीचे पानं धुवून झालेले आहेत आणि आता तेलही तापलेलं आहे. तर आता लगेच मालचे बनवायला सुरुवात करायची आहे. तर यासाठी एक वरगाळ घेतलेला आहे आणि या वरगाळाच्या साहाय्याने आता मालचे बनवायचे आहेत. मित्रांनो, हे तेल तापल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये सोडायचे आहेत. तर पहा, आपल्याला असे हळूहळू असे ओतायचे आहेत. मित्रांनो, आपल्याला जशी साईज पाहिजे तशी आपण मोठाले बारीक आपण बनवू शकतो. तर पहा, यामध्ये चार मालचे हे बसलेले आहेत. तर हे मित्रांनो लहान साईजची कढई घेतलेली आहे आम्ही आणि आपल्याला तेल तापल्यानंतरच सोडायचे आहेत. तर मीडियम तेल तापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये सोडायचे आहेत. आणि एका बाजूने भाजल्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे आहे. तर यासाठी आम्ही एक चिमटा घेतलेला आहे, लवकर आपल्याला पलटी करता येतात. तर पहा, असे एक बाजूने भाजल्यानंतर पलटी करायचे आहेत. तर आता मालचे तळून होईपर्यंत इकडे आपल्याला या ताटामध्ये काढायचे आहेत. तर यामध्ये आम्ही आता जांभळीचा पाला एकसारखा पसरवून घेणार आहोत आणि यावरती आपल्याला आता मालचे ठेवायचे आहेत, म्हणजे चांगले चवदार होतात. तर हे एकदम एकसारखे असे ठेवायचे आहेत. तर आता तीन ते चार मिनिटानंतर हे मालचे आता भाजून तयार झालेले आहेत आणि आता आपल्याला हे ठेवायचे आहेत जांभळीच्या पाल्यावरती. तर पहा, यावरती आता असे पसरवून ठेवायचे आहेत. तर हे गरम गरमच आपल्याला जांभळीच्या पाल्यावरती ठेवायचे आहेत आणि आता पुन्हा लगेच सगळे काढून झाल्यानंतर कढईमध्ये सोडायचे आहे आपल्याला मालचे.
आणि मित्रांनो पहा, आपल्याला असा पाक बनवायचा आहे. तर जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, तर मीडियम असा आपल्याला पाक बनवायचा आहे हा मालचे बनवण्यासाठी. तर पहा, असा आपल्याला मालचे बनवण्यासाठी पाक बनवायचा असतो. तर जाळ आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, कारण जर जास्त जाळ ठेवलं तर आपले मालचे हे लवकर जाळतात आणि आतमध्ये हे चांगले भाजले जात नाही. तर पहा, आपल्याला आता असेच हे सगळे मालचे आता बनवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला एकसारखे पसरवून घ्यायचे आहेत पाल्यावरती. तर गरम असतानाच हे आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत. तर पहा, आता मालच्याचा एक थर झालेला आहे आणि यावरती आपल्याला पुन्हा पाला पसरवायचा आहे. तर त्यावरती पुन्हा एक सारखा असा पाला पसरवून घ्यायचा आहे. तर एक सारखा पाला पसरवल्यानंतर सगळे मालचे हे एकदम चवदार होतात. हे भाजलेले मालचे पुन्हा यावरती आम्ही ठेवणार आहोत. पहा मित्रांनो, आता आमचे मालचे आणि घुगरी तयार झालेले आहे. तर पहा, घुगरी आता गार झालेले आहे आणि सुकलेले आहे आता, आणि मालचेही तयार झालेले आहेत. तर पहा, यामध्ये जांभळीचा पाला टाकलेला आहे. तर आता एकदम चवदार हे मालचे तयार झालेले आहेत. तर पहा, घुगरी एकच नंबर तयार झालेले आहे आता. तर मित्रांनो, हे मालचे आता एकदम जाळीदार झालेले आहेत आणि एकदम मऊही झालेले आहेत. तर पहा, जाळीदार तरी त्याला जाळी आलेले आहे. तर एकदम मस्त असे जाळीदार मालचे तयार झालेले आहेत. तर एकदम पातळही झालेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आमचे आता मालचे आणि घुगरी खूप छान अशी तयार झालेले आणि मालचे एकदम मऊही झालेले आहेत. तर एकदम जाळीदार मालचे तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो मालचे बनवल्यास खूप भारी होतो आणि चवदारसुद्धा खूप लागतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असल्यास या व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.